नमस्कार. लाडकी बहीण योजना आज आहे 4 डिसेंबर 2024. फायनली मुख्यमंत्री कोण हे जाहीर झालेले आहे. तर प्रसार माध्यमातून आपल्याला हे कळालेलं आहे, प्रसार माध्यमातून हे डिक्लेअर झालेलं आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे कोण होणार आहे. तर आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे 4-4 गिफ्ट. महा ब्रेकिंग न्यूज. तर बघा, महाराष्ट्राला आता नवीन मुख्यमंत्री हे मिळालेलं आहे आणि आता हे प्रसार माध्यमातून हे डिक्लेअर झालेलं आहे की आता देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे होणार आहे. आता मुख्यमंत्री पदावर हे देवेंद्रजी फडणवीस हे विराजमान होणार आहे. तर लाडक्या बहिणींना आता अत्यंत खुशखबर आहे. आता लाडक्या बहिणी सगळ्या खुश व्हा, आनंदी व्हा, कारण की आता तुमची चिंता मिटलेली आहे. आता तुमचा जो आता वाट बघण्याचा जो कालावधी होता तो संपलेला आहे. तुमची प्रतीक्षा आता ही संपलेली आहे आणि अखेर सर्व लाडक्या बहिणी आता निश्चिंत व्हा आणि तुमची प्रतीक्षा कारण की आता ही संपलेली आहे. कारण मुख्यमंत्री पदावर आता लवकरच देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहे आणि लवकरच म्हणजे उद्या 5 तारखेला संध्याकाळी मुंबईला आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार आहे. तर लवकरच शपथविधी सोहळा हा पूर्ण झाला, संपन्न झाला की लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये DBT द्वारा पैसे यायला म्हणजे 2100 रुपये यायला सुरुवात होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींना आता सरकार, मुख्यमंत्री सरकार देवेंद्रजी फडणवीस आल्यानंतर 4-4 गिफ्ट मिळणार आहे. तर काय आहे ही 4-4 गिफ्ट हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी मी सर्व बहिणींना आणि माझ्या सर्व मैत्रिणींना, सर्व माझ्या महिलांना, सर्व माझे भाऊ, सर्व माझ्या मित्रांना मी विनंती करणार की बघा, जेव्हापासनं जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे आणि जुलैपासून या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला सर्व माहिती, सर्व अपडेट, सर्व अत्यंत महत्त्वाची माहिती, सर्व महत्त्वाचे अपडेट, बातम्या तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. तर सगळ्यांनी एकच काम करा की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑलवर टच करा आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. जितके जास्तीत जास्त बहिणी, जास्तीत जास्त भाऊ व्हिडिओला लाईक करतील तेवढं जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचेल, सगळ्यांपर्यंत पोहोचेल की जेणेकरून त्यांनासुद्धा हे महत्त्वाचे अपडेट मिळतील. तर बघा, आता तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगितलेलेच आहे की जसे की आतापर्यंत जर तुमचे हे अत्यंत महत्त्वाचे जे काम सांगितलं होतं सरकारने, जे आता मी काल आणि परवाच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही नाही पाहिले तर मी तुम्हाला पटकन थोडंसं रिमाइंडर करते की आता जर तुम्ही तुमचं जे eKYC आहे जर तुम्ही ते कंप्लीट केलं नसेल तर बघा इतकी जी मेहनत आहे ना, सरकारची पण मेहनत आणि लाडक्या बहिणींची पण मेहनत सगळी वाया जाणार. त्याच्यामुळे तुम्ही eKYC लवकरात लवकर करा. उद्यापासून सुरू होणार आहे 2100 रुपये हप्ता यायला, तर असं नाही ना की फक्त उद्याचाच दिवस आहे, तर उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर जरी आतापर्यंत तुम्ही केलं नसेल eKYC तर लवकरात लवकर आता करायला घ्या, म्हणजे तुमचं लवकरात लवकर एक 4 ते 5 दिवसात तुमचं eKYC हे कंप्लीट होणार आहे. म्हणजे जो लाडक्या बहिणींमध्ये जो आनंद आहे ना, जी खुशी आहे, जो खुशखबर आहे ना, ती कंटिन्यू राहणार. कारण की आता ही जी योजना आहे, ही योजना आता 2 आणि 1 आणि 4 महिन्यांसाठी नाही, तर आता म्हणजे महायुतीचं सरकार आता आलेलं आहे. तर महायुतीचं सरकार आल्यामुळे आता ही जी योजना आहे, आता ही योजना यापुढे कंटिन्यू म्हणजे जवळजवळ आता महायुतीचं सरकार हे 5 वर्ष राहणार, बरोबर. महायुतीचं सरकार आता यापुढे हे 5 वर्ष राहणार, पुढच्या निवडणुका होईपर्यंत आता हे सरकार कंटिन्यू राहणार. त्यामुळे ही योजना ही यापुढे 5 वर्ष कंटिन्यू सुरू राहणार आहे, सतत सुरू राहणार आहे. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर कुठल्या बहिणी अशा राहिल्या असतील, जर कुठले असे भाऊ राहिले असतील की त्या म्हणजे भाऊ म्हणजे की जे भाऊ करत असतील त्यांचे बहिणींचे किंवा आईचे किंवा बहिणीचे, महिलांचे, त्यांच्या कुटुंबातील महिलांचे eKYC जर भाऊ करत असतील तर मी त्यांना सांगत आहे, सर्व बहिणींना आणि सर्व भाऊंना सांगत आहे, तर लवकरात लवकर तुम्ही eKYC complete करा. eKYC म्हणजे काय? रेशन कार्ड eKYC करा, तुमचं आधार eKYC करा, तुमचं बँक खातं eKYC करा, तरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. आणि आता नुसतेच पैसे नाही, तर आता यापुढे 4-4 गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे. देवेंद्रजी फडणवीस आता सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 4-4 गिफ्ट हे जमा करणार आहे, ट्रान्सफर करणार आहे, की जेणेकरून आता बघा, कारण की बघा लाडकी बहीण योजना ना ही ना आता ही गेम चेंजिंग ठरलेली आहे. कारण की लाडक्या बहिणींमुळे आणि इतर पण आहे, त्यासाठी बरेच असे कारणं आहेत. कारण की फक्त एकच नाही कारण त्याच्या पाठीमागे की फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींनी मतदान केले म्हणूनच हे निवडून आले असं नाही आहे, पण लाडक्या बहिणींचं भरघोस असं त्यांचं मतदान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता हे सरकार, महायुतीचं सरकार आलं आहे, त्याच्यामुळे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की आता ही योजना पुढे सुरू राहणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार हे बँकेला लिंक करून घ्या. म्हणजे कसं होईल माहिती का, समजा तुमचं आधार बँकेला जर लिंक नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. कारण की बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांनी 15 ऑक्टोबरला रात्री 12 वाजेपर्यंत फॉर्म भरलेला आहे, अर्ज केलेला आहे. तर अशा बहिणींचा अर्ज मंजूर होण्यासाठी तुम्हाला तुमचं आधार हे बँकेला लिंक करणं गरजेचं आहे. कारण की ज्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत त्या बहिणींना आता काही प्रॉब्लेम नाही आहे. पण अशा काही बहिणी आहेत की त्यांचे घरामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे जेंट्स लोकांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. तर अशा बहिणींना पुन्हा लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार नाही आहे. आणि काय माहिती का, आणखीन एक महत्त्वाचं मी तुम्हाला अपडेट आता याच व्हिडिओमध्ये सांगत आहे की बघा, महिला व बाल विकास मंत्री ज्या आदितीताई तटकरे होत्या, म्हणजे आहेत आता पण, तर ह्यांनी कळवलंच होतं की जसं आधीचे सुद्धा अर्ज म्हणजे मतदानापूर्वीचे जे अर्ज होते त्यांनी ते स्क्रुटिनीद्वारा त्यांनी सर्व अर्जांची छाननी केली, आधी स्क्रुटिनी केलं त्या अर्जांची आणि मगच त्यांनी eKYC आहे का हे बघितलं, सगळ्या अर्जांचे eKYC complete आहे का बघितलं आणि त्याच्यानंतरच त्यांनी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे टाकलेले आहे. तर आतापर्यंत 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये हे सरकारने लाडकी बहीण योजनेचे सन्मान निधी हा सरकारने जमा केलेला आहे. तर बघा, आता जे कष्ट करू आहेत महिला, जे ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला ताई आहेत, बहिणी आहेत, सर्व मैत्रिणी आहेत, तर अशा सर्वांपर्यंत ही योजना पोचली पाहिजे. अशा की ज्या गरजू महिला आहेत, ज्या कष्टकरी महिला आहेत त्यांच्यापर्यंत या योजनेचा हा लाभ पोचला पाहिजे. म्हणूनच सरकारने आता काय बदल केलेला आहे, तर बघा, अशा बऱ्याच अशा बहिणी होत्या, असे बरेच असे आहेत जण आहेत की त्यांनी काय केलेलं माहिती का, त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे सरकारी खात्यामध्ये काम करणारे पण असे व्यक्ती आहेत की त्यांचे खाते, त्यांच्या कुटुंबातील मेंबर जे आहेत ते सरकारी याच्यामध्ये सरकारी खात्यामध्ये ते काम करणारे आहेत. आणखीन असं आहेत की ते त्यांच्या घरामध्ये 4 व्हीलर आहे. आणखीन अशा बऱ्याच असे अर्ज आहेत की त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहेत आणि कुटुंबातील एक किंवा दोनच महिलाला हा या योजनेचा लाभ होणार आहे असं म्हटल्यावर पण एकाच कुटुंबातील 4-4, 5-5 महिलांनी हे फॉर्म भरले होते, तर त्यांना सुद्धा लाभ झालेला आहे. तर हेच सगळं आता सरकार काय करणार आहे, स्क्रुटिनी करणार आहे, म्हणजे सर्व अर्जांची पुन्हा छाननी करणार आणि तुमचं सर्वांचं eKYC complete आहे का ते बघणार आणि मगच तुम्हाला सर्व बहिणींना आता यापुढील 2100 रुपयाचा हप्ता हा येणार आहे. कारण की बघा काय माहिती का, मी याआधी पण तुम्हाला एक 2 ते 3 दिवस झाले मी पुन्हा पुन्हा तुम्हाला प्रत्येक वेळा रिमाइंड करते की बघा, तुमचं जर जुन्या बँकांमध्ये जर खातं असेल, म्हणजे खूप आधीच्या बहिणींनी काय केलं आहे तर जुन्या त्यांचे खाते ओपन करून ठेवलेले होते, जसं की पतपेढ्या, जसं की सहकारी बँक, आणखीन तुम्हाला सांगते मी छोट्या ज्या बँक आहेत जसं की विजया बँक, देना बँक, ग्रामीण विकास बँक, महिला bank, bank of Patiala, bank of Travancore, अशा बऱ्याच अशा काही काही छोट्या छोट्या बँका आहेत. तर अशा बँकांमध्ये जर तुमचे खातं असेल तर त्या खात्यांना IFSC code नाही, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेची आता यापुढे पैसे येणार नाही आहेत. तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर नॅशनलाइज बँकमध्ये खातं ओपन करा आणि नंतर तुम्ही eKYC पूर्ण करून घ्या लवकरात लवकर. म्हणजे तुमचं बँक खातं पण eKYC करा, तुमचं रेशन कार्ड पण eKYC करा आणि आधार पण eKYC करा, तरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ही महत्त्वाची माहिती, हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट, हा अत्यंत इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जास्तीत जास्त भाऊंना शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती मिळेल. आणि जर त्यांचं काही eKYC राहिलं असेल ते पण eKYC त्यांचं कंप्लीट करून घेतील आणि त्यांनासुद्धा ही गुड न्यूज कळेल की आता लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला काय काय यापुढे बेनिफिट होणार आहे, तुम्हाला काय काय तुम्हाला यापुढे 4 फायदे काय आहे, ते 4 गिफ्ट काय आहे. तर तुम्हाला मिळणार आहे 2100 रुपये, 7500 रुपये आणि तुम्हाला मिळणार 5500 रुपये बोनस आणि तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये मिळणार आहे. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि सर्वांनी कमेंट करा की कोणाला किती पैसे आलेले आहेत, कोणाला किती आलेत, कोणाला बोनस आलं का तुम्हाला, सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे ही माहिती सरकारपर्यंत पोहोचते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट करा. हां, thank you very much.